महायुतीचा सोलापूरमध्ये महामेळावा होणार असून अब की बार 400 पारचा नारा प्रत्यक्षात उतरविण्यासाठी रणनीती आखण्यात येणार आहे.
महायुतीच्या अब की बार 400 पार हा नारा प्रत्यक्ष सत्यात उतरवण्यासाठी 14 जानेवारी रोजी सोलापुरात महायुतीच्या सर्वपक्षीय मुख्य कार्यकर्ते तसंच बूथ प्रमुखांचा रणनीतीनुसार काम करण्यासाठी मार्गदर्शनपर मेळाव्याचं आयोजन जामगुंडी मंगल कार्यालय येथे करण्यात आलं असल्याची माहिती महायुतीचे सोलापूर जिल्ह्याचे समन्वयक तथा आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
अब की बार 400 पार हा नारा घेऊन निघालेल्या भारतीय जनता पार्टी सगळे घटक पक्ष हा संपूर्ण राज्यात 14 जानेवारीला महायुतीचा मेळावा, कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला जात आहे आणि 14 तारखेला दुपारी 3 वाजता जामगुंडी मंगल कार्यालय येथे महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षातील प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा जामगुंडी कार्यालय येथे आयोजित करण्यात आलेला आहे. राजकीय समीकरण बदलल्यानंतर महायुतीचे कार्यकर्ते आम्ही सगळेजण पहिल्यांदाच एकत्रित येत आहोत. एक मनाने एक दिलाने एकत्र येऊन आगामी सगळ्या निवडणुका जिंकण्यासाठीची व्यूहरचना, त्याचं नियोजन आणि त्या दृष्टीनं पुढील धोरणं ठरवण्यासाठी आम्ही आमची आज प्राथमिक सगळ्या नेते मंडळीची प्राथमिक बैठक झाली. सगळे प्रमुख नेते मंडळी कार्यकर्ते मोठ्या संख्येने साईप्रसाद आम्ही हॉटेलमध्ये बैठक ठेवली होती, तिथं उपस्थित होते. बैठक संपून आम्ही फक्त त्यातले प्रमुख काही जण इथं आजच्या या प्रेससाठी इथं उपस्थित राहिलो. देशभरातील मोदी साहेबांचा जो अबकी बार 400 पार हा नारा दिलेला भारतीय जनता पार्टीने, घटक पक्षांनी, तो महाराष्ट्रात प्रभावीपणे कसा अंमलबजावणी करता येईल, महाराष्ट्रात सुद्धा 45+ कसं जाता येईल, यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात आता महायुती कामाला लागलेली आहे.
या पत्रकार परिषदेस महायुतीतील सर्व घटक पक्षांच्या समन्वयकांची भूमिका त्यांनी त्यांनी मांडली.